जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्यामध्ये आता सध्या मेगा भरती जाहीर झाली असून सध्या अठरा हजार आठशे पदांची ही जी भरती आहे याविषयी आपण जाहिरात पाहूया. संपूर्ण व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. तर राज्यामध्ये मेगा भरती जी झाली आहे यामध्ये अंगणवाडीमध्ये अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यासाठी आपण अर्ज करू शकता. आणि यामध्ये आपल्याला जर आपण बारावी उत्तीर्ण असाल तर आपल्यासाठी सुवर्ण संधी आहे. राज्यामध्ये ही मेगा भरती आहे आणि तरी आपण या भरतीचा अवश्य इथं लाभ घ्या आणि ही जी संधी आली आहे त्या संधीचा आपण नक्कीच लाभ घ्या. तर अंगणवाडी सर्वात मोठी जी भरती आहे यामध्ये अठरा हजार आठ आठशे ब्याऐंशी पदांसाठी ही भरती जाहीर करण्यात आली आहे. महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी आपल्या ट्विटर अकाउंटवरून ही माहिती दिली आहे. महाराष्ट्र शासनाने एकूण सत्तर हजार रिक्त जागावर भरती करण्याचा निर्णय घेतला होता. आता या निर्णयाची अंमलबजावणी सुरू झाल्याचे दिसत आहे. अंगणवाडीत पाच हजार सहाशे एकोणचाळीस अंगणवाडी सेविका आणि तेरा हजार दोनशे बेचाळीस मदतनीस पदांची भरती केली जाणार आहे. एकूणच अठरा हजारपेक्षा जास्त पदांची इथं भरती होणार आहे. तरी स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या सर्वांसाठी ही एक चांगली आणि मोठी बातमी म्हणावी लागेल. सोबतच इथं मोठी बातमी अशी की सत्तर हजार ज्या जागा रिक्त पद शासन भरण्याच्या तयारीत आहे. काल झालेल्या बैठकीमध्ये अदिती तटकरे यांनी हा मोठा निर्णय घेतला असून एकूण सत्तर हजार मेगा भरती इथं होणार आहे. या सत्तर हजारामध्ये सुरुवातीचे जे अठरा हजार आहे हे स्पेशली इथं अंगणवाडी सेविकेसाठी असून यामध्ये मदतनीस आणि अंगणवाडी सेविका यांना इथं प्राधान्य आहे. अठरा हजार पदांची मेगा भरती त्यांच्यासाठी आहे. त्या भरतीविषयी ती जी जाहिरात आहे त्याचा हे एक इथं आम्ही अर्ज दिलेला आहे. कशा प्रकारचा आपण बघू शकता. शेवटचा दिनांक अठ्ठावीस दोन दोन हजार पंचवीस. यामध्ये मदतनीसकरिता अंगणवाडी सेविकाकरिता बारावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. इथं बारावी पास असणाऱ्यांना इथं तर चांगली सुवर्ण संधी आहे. ही जाहिरात आहे अठ्ठावीस दोन दोन हजार पंचवीस ही शेवटची तारीख आहे. या तारखेपर्यंत आपण अर्ज करू शकता आणि इथं आपल्याला यामध्ये आपल्याला निश्चितच जी शेवटची तारीख आहे त्या आधी आधी आपण अर्ज करून आपण इथं फॉर्म फिलअप करू शकता. तर सध्या महाराष्ट्र राज्यामध्ये जी सत्तर हजार रिक्त पदांची जी मेगा भरती जाहीर केली आहे यामध्ये महाराष्ट्र पोलीस पंधरा हजार, त्यानंतर शिक्षक भरती जे बरेच दिवसापासून प्रलंबित आहे पंधरा हजार त्यांचेसुद्धा, आणि इतर विभागामध्ये एकूणच तर सत्तर हजाराचा जो कोटा आहे हे सरकार या दोन हजार पंचवीसमध्ये पूर्ण करायचं. तेव्हा स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक चांगली आणि मोठी अपडेट म्हणावी लागेल. अनेक दिवसापासून नोकरी आणि भरतीविषयक वाट पाहणाऱ्या या विद्यार्थ्यांना दिलासादायक बातमी. सत्तर हजाराचा जो कोटा आहे शासन दोन हजारमध्ये दोन हजार पंचवीसमध्ये इथं पूर्ण करणार, तेव्हा तयारीला लागा. आपण दोन हजार पंचवीसमध्ये मेगा भरती जी होणार आहे सत्तर हजार, या सत्तर हजारामध्ये आपला बी नंबर लागू शकतो. तत्पूर्वी सर्व विद्यार्थ्यांना महत्त्वाची सूचना अशी राहणार आहे की येणाऱ्या काळात दोन हजार पंचवीसमध्ये जे आता की सुरुवातीला जे जे की पोलीस भरती होणार आहे, त्यानंतर वनरक्षक भरती होणार आहे, शिक्षक भरती होणार आहे. एकूणच तर टप्प्याटप्प्याने या भरती प्रक्रिया जी आहे याला इथं शासन पूर्ण करणार आहे. दोन हजार पंचवीसमध्ये निश्चितच पूर्णच्या पूर्ण सत्तर हजार पदे भरून निघतील अशी अपेक्षा इथं मात्र सर्वच्या सर्व विद्यार्थी इथं करत आहे. राज्य शासन सध्या निवडणुकीआधी राज्य शासनाने सांगितले होते की आम्ही एक लाख रिक्त पदे ही भरून काढू. त्याच अनुषंगाने आता राज्य शासन कामाला लागलेले इथं दिसत आहे. तरी विद्यार्थ्यांसाठी ही चांगली बातमी म्हणावं लागेल. आणि सध्या जी भरती आहे अंगणवाडी सेविका, तर त्यांच्यासाठी सुद्धा ही चांगली बातमी न म्हणावी लागेल. बारावी पास जर आप गावामध्येच कोणी असेल तर त्यांना गावामध्येच काम मिळेल आणि त्यांच्यासाठी एक चांगली बातमी म्हणावी लागेल. अठ्ठावीस दोन दोन हजार पंचवीस रोजी यापूर्वी आपण अर्ज करू शकता आणि या आलेल्या संधीचा आपण सोनं करू शकता. येणाऱ्या पुढच्या भरतीविषयक नवीन जाहिराती जर काही आल्या तर आमच्या चॅनलला आम्ही नक्की टाकू. तेव्हा आमच्या चॅनलवर आपण नवीन असेल तर सबस्क्राईब करून नक्की ठेवा. भेटूया एका पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र मित्रांनो.